Marathi Manoranjan वाहिनी तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर लवकरच sant dynaneshwaranchi muktai हा नवा सिनेमा आपल्या सगळ्यांच्या भेटीला येणार आहे. संत ज्ञानेश्वरांच्या कुटुंबाची गोष्ट ही सगळ्यांसमोर मांडली जाणार आहे या निमित्ताने. आणि आज ट्रेलर लॉन्च झालाय. इतका भव्य सुंदर सोहळा झालाय, म्हणजे काय म्हणतात, डोळे दिपवून गेले अक्षरशः. आणि आता माझ्यासोबत तेजस आणि सूरज आहे, ज्यांनी संत ज्ञानेश्वरांची आणि सोपान यांची भूमिका साकारली आहे. तर मी पहिल्यांदा विचारेल की कसे आहात? एवढा भव्य दिव्य सोहळ्याचा काय अनुभव चालू आहे तुमच्या दोघांना?
खूप आनंदी आहे मी आज आणि हा सोहळा माझ्यासाठी खास अशासाठी आहे, कारण आज हा सोहळा माझ्या शाळेत
वा.
मी या शाळेचाच, गोळवलकर शाळेत, गोळवलकर विद्यालयाचाच मी विद्यार्थी आहे. त्यामुळे ज्या शाळेमध्ये मी रोज प्रार्थना म्हणायचो, मैदान म्हणायचो, आमचा परिपाठ म्हणायचो, आज तिथे माझ्या पहिल्या पहिल्या चित्रपटाचं अनावरण होतं. त्यामुळे आज माझ्यासाठी खूप स्पेशल दिवस आहे.
मला अजून पचतंय काय घडलं ते, कारण आपण खूप कष्ट करून असं काहीतरी आव्हानात्मक निवडतो आणि एक मोठी टीम आपल्याबरोबर उभी राहते आणि आज त्याचा आपण एक काहीतरी बघतो त्याचा, जे आता बाहेर लोकांना हळूहळू दिसायला लागणार आहे. तर आम्ही सगळे 2 मिनटं ते दोनदा झालं ते अजून मला अजून दाखवा, अजून मला हे होतं. त्यामुळे आत्ता खूप समाधानी वाटतंय, आनंदी वाटतंय, एक्सायटेड सगळं म्हणतात की आता कुतूहल तेवढंच अजून हे येतं की आता आता पुढे हे कसं आता प्रेक्षकांपर्यंत पोहोचून त्यांची काय रिएक्शन असणार आहे, कसं होणार आहे. त्यामुळे त्याबद्दल आता आम्ही दोघे असे ओके असं होतं.
नक्कीच. पण कलाकार म्हणून एक आपलं असतं की मला ही भूमिका मिळाली, ही भूमिका मिळाली आणि तुमच्या वाटणीला जेव्हा संत ज्ञानेश्वर आणि संत सोपान त्यांची भूमिका येते, काय वाटतं आणि कशी आली भूमिका मुळात तुमच्याकडे?
मी आधी पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो. मला वाटतं की कुठलाही कलाकार अनेक वर्ष काम करतो, एका भूमिकेच्या नावानं ओळखला जातो. मला असं वाटतं की वयाच्या आणि करिअरच्या खूप सुरुवातीच्या टप्प्यात मला माऊलींची भूमिका करायला संधी मिळाली आणि माऊली म्हणून कदाचित त्याची माझी ओळख होती आणि खूप मोठी गोष्ट होती.
कशी मिळाली ही भूमिका?
मी दादासोबत, digpal सरांसोबत मी यापूर्वी सुद्धा काम केलं होतं असिस्टंट डिरेक्टर म्हणून. त्यामुळे फत्ते शिकस्त या चित्रपटात मी असिस्टंट डिरेक्टर म्हणून त्यात काम केलं होतं. त्यामुळे माझं आणि दादाचं कनेक्शन आणि आमची जी मैत्री आहे ती खूप पूर्वीपासूनची आहे. दादानी या भूमिकेसाठी मला विचारलं तेव्हा मला आधी स्वतःवर विश्वास बसला नाही की मला जमेल का, कारण इतकी मोठी भूमिका पेलणं हे सोपं काम नाही. पण दादानी त्यासाठी मदत केली आणि म्हणजे दादा पण नंतर म्हणला की ही भूमिका मी तुला निवडलेली नाही किंवा कास्टिंग मी तुझं केलेलं नाही, हे माऊलींनी केलेलं कास्टिंग आहे. कारण काही गोष्टी अशा घडल्या की माझी काही कामं बाजूला पडत गेली आणि या कामासाठी मला महेश भाऊ भेटले. त्यामुळे ही भूमिका माझ्यासाठी माऊलींनी पाठवली होती असं मी म्हणतो.
आणि आता कसं वाटतं?
मला आता म्हणलं तसं माझ्या वडिलांनी जेव्हा त्यांचा जो कॅरेक्टर रिव्हीलचा कार्यक्रम झाला, त्यानंतर तर म्हणजे त्यांनी एक मला एवढाच मेसेज पाठवून ठेवला होता की मागच्या जन्मीचं पुण्य आहे त्याच्यामुळे काहीतरी होईल. पण मी बाबांना म्हटलं नाही बाबा, तुमचा आशीर्वाद आहे हा, आईवडिलांचा आशीर्वाद आहे त्याच्यामुळे असं होत आहे. पण त्यानंतर म्हणजे एक प्रसंग सांगायला आवडेल. नाशिकवरनं मी पुण्याला एक प्रयोग संपून येत होतो. माझी बस मी चुकून दुसऱ्या दिवशीचं तिकीट काढून असं एक म्हणजे अपघात मी केला होता आणि मग मी शेअरिंग गाडीने आलो. माझ्याबरोबर एका कॉलेजचे प्राध्यापक होते आणि ते माझ्याकडे प्रश्न विचारले की तू मग हे करतोस, मग अभिनेता म्हणून, मग हे, मग ते, मग हे करतो. त्यांचं म्हणलं की मी कीर्तनकार आहे आणि मी तुला समजून घ्यायचा प्रयत्न करतो की तुला ह्याच्याबद्दल इतकं कसं काय माहिती आहे. म्हणलं अच्छा. आणि तेही हेच म्हणले की मागच्या जन्मीचं काहीतरी पुण्य आहे याच्यामुळे हे असं काहीतरी होतं. त्यामुळे याच्यावरती आम्ही काय रिॲक्ट करणार याच्याबद्दल आम्हाला खरंच माहिती नाही, पण भाग्यवान आहोत असं वाटतं. आणि दिग्पाल दादा आणि मी याचं आठवीपासनं, म्हणजे माझी आठवी तेव्हापासून तो मला <laughs> तेव्हा तो मला नाटक शिकवायला किंवा बालनाट्यामध्ये बसवत होता. आणि तेव्हापासूनची आमची अशी एक दादा आणि मी धाकटा भाऊ असं एक हे आहे. त्यामुळे मला कधीही काही आलं की मी दादाला भेटतो अशाही असं. तर त्यांनी एक दिवशी बोलून घेतलं की असं एक आहे तुला करायचं संत ज्ञानेश्वरांची मुक्ताईमध्ये तू सोपान आहेस, सोपान काकांची भूमिका तुला करायची. म्हटलं दादा कसा म्हणजे कसा वाटतो, म्हणजे तुला का असं वाटतं, तुला काय कळतं, तू फक्त दाढी काढ, आपण ये, आपण प्रॅक्टिस करूया, मग काय काय गोष्टी त्यांनी करायला लावल्या. आणि त्याला जे दिसलं होतं ते आज आम्ही बघतो. म्हणजे दिग्दर्शक म्हणजे काय, हा जो भाग असतो ते आज आपल्याला ते त्याला त्यावेळेला दिसलं होतं की हे चौघं आहे. आमची मैत्री आधीपासून होती, कॉलेजेसमध्ये आम्ही एकत्र होतो, संस्थेत एकत्र काम करतो. पण हा जेव्हा समोर माऊलींच्या वेशात उभा राहतो त्यावेळेला तिथं एक वेगळं सर्व होतं की आता आपण संत सोपान काका आणि माऊली याचे आम्ही असं
आणि हे अजिबात ठरवून होत नाही, हे आपसूक होतं सगळ्यांचं आम्हाला.
जेव्हा त्या माऊलींच्या वेशात स्वतःला पहिल्यांदा बघितलं, काय मनात भावना आली?
मला वाटलं म्हणजे मला असं झालं की मी एवढा चांगला दिसू शकतो, एवढा डिवाइन मी दिसू शकतो छान, तर ते छान वाटलं मला खरंच की इतकं सुंदर सुद्धा आपण दिसू शकतो.
आणि अर्थात मला याचा क्रेडिट द्यायला आवडेल आमचा मेकअप डिझायनर अथर्व मस्के
आणि कॉस्ट्युम ज्यांनी केलं सौरभ कांबळे, त्यांनी फार उत्तम प्रकारे आम्हाला सजवलं.
कॉस्ट्युम.
आता चौघांचं जे बॉन्डिंग आहे ते आता भाऊ बहिणीचं जे नातं आहे ते मूवीमधनं त्यांच्या त्यांच्या एका भूमिकेमधनं आपल्याला कळणारच आहे. पण ऑन सेट तुमचं सगळ्यांचं त्याच्यासाठी होणं, बॉन्ड होणं गरजेचं होतं, ते कसं झालं?
जेव्हा आमचं कास्टिंग फायनल झालं त्यानंतर आम्ही सगळे, आम्हाला दादाने बोलवलं, बसवलं सगळ्यांना, गप्पा असं सुरू या पद्धतीने सुरुवात झाली. त्यांनी असं खूप ऑफिशियली काही केलं नाही, पण तो अनऑफिशियली इनडायरेक्टली आमच्यामधला बॉन्ड हे करत होता की बघ हे हे असं आहे, मग तुम्ही गप्पा मारा, मग तुम्ही इम्प्रोवाइज करा, किंवा हा प्रसंग आहे, हे बघ हे इथं जायचं आहे. मग आम्ही सज्जनगडला आम्ही वर्कशॉपला गेलो, तो फार महत्त्वाचा ठरला आमच्यासाठी, कारण आमच्यात तो बॉन्डिंग अजून होत गेला. याचे विचार काय आहेत देवाबद्दलचे, माझे विचार काय आहेत, नेहाचे विचार काय, अक्षय कसं बघतो या सगळ्याकडे, आणि त्याचबरोबर आमच्यामध्ये जो खरा वयातला डिफरन्स वेगळा आहे आणि स्क्रीनवरती वेगळा आहे, तर तो अचीव करताना एकमेकांना म्हणजे मदत करणं असतं की अरे मला असं वाटतंय की ही व्यक्ती आत्ता असं असं हे करते, आत्ता सोपान काकांना असं वाटलं असतं. त्यामुळे असं आम्ही एकमेकांबरोबर खूप गप्पा मारत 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 एकत्र जेवत एकत्र फिरत अशा अनेक गोष्टी झाल्या. त्याच्यामुळे तो बॉन्ड आपला एक मैत्रीचा होत गेला. मी अजूनही नेहाला अनेक वेळेला मुक्ता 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 म्हणतो, माझ्याकडे सेव्ह पण मुक्ता असं नावानेच आहे. त्यामुळे ते काय आपोआप होतं ना ते, तशा पद्धतीने ते होत गेलं. त्यामुळे तो बॉन्ड तयार झाला आणि आम्ही सेटवरती जेव्हा होतो तेव्हा आम्ही इतके तयार होतो आणि आम्ही आता कधी हे करायचं किंवा हे प्रसंगांची आम्ही तालीम केली, खूप तालीम केली, भाषेवरती खूप काम केलं. इतकं झाल्यानंतर आता आम्ही तयार आहोत असा एक एकमेकांच्या नजरेत वेळ होता की हो आता करूयात, हा तो क्षण, हा तो परफॉर्म करायचा तो वेळ आलेला आहे.
आणखीन एक झालं होतं म्हणजे की आम्ही सगळेजण एकमेकांना आधीपासून ओळखत होतो. म्हणजे मी आणि सूरजनी एका संस्थेतून काम केलं. सूरजची संस्था आहे खरं तर थिएटरॉन म्हणून, तर मी त्याच संस्थेकडून नाटक केलं होतं. नेहा आणि मी एका कॉलेजमध्ये होतो. सो मी असं म्हणणं बरोबर नाही, पण मी तिला सिनियर आहे.
आता आहेत आहेत.
<laughs> पण म्हणजे आम्ही कॉलेजमध्ये एकत्र होतो. अक्षय आणि मी सुद्धा फार आधीपासून 2017 पासून, जेव्हा माझी पहिली मालिका आणि त्याची पण पहिली मालिका होती तेव्हापासून आम्ही ओळखतो. या चित्रपटाच्या निमित्तानं आम्हाला आमच्या मैत्रीचे आणखी पैलू सापडत गेले, जे उलगडताना आम्हाला आमचे विरोधी सुद्धा सापडत गेले. असं
त्याच वेळेला तुम्ही एवढ्या मोठ्या महत्वाची भूमिका साकारताना किंवा सिनेमा करताना तर त्याच्यानंतर तुम्ही वाचलं असणार, ते सतत तुमच्या डोळ्यासमोर एक सीन चालतो, सगळं होतं, अनुभूती येते म्हणतात, तसं तुम्हाला दोघांना काही सेटवरती जाणवलं का? अनुभूती कोणती आली?
अ, आमचा समाधीचा जो आम्ही सीन शूट केला होता, माऊलींच्या समाधीचा सीन, तर हे चित्रपटात सुद्धा दिसतात हे सगळ्यांना आम्हाला नंतर नंतर कळलं. समाधीचा सीन शूट करत असताना मला आदल्या दिवशी दादांनी सांगितलं होतं की उद्या तुझे डोळे शांत दिसले पाहिजे, झोपाळलेले नाही किंवा असे भिरभिरणारे नाही, शांत दिसले पाहिजे. सो यासाठी मी कानामध्ये यूट्यूबवरती जे मेडिटेशनची फ्रिक्वेन्सी असते, तर ती फ्रिक्वेन्सी मी कानात लावून झोपलो होतो. मला वाटतं 12 तास झोपलो. ते कानात लावून मी ओव्हरनाईट झोपलो होतो. सकाळी उठलो तेव्हा ते 4 तासाची बाकी होती. सो ओव्हरनाईट माझ्या कानात ती फ्रिक्वेन्सी होती. इंडी स्टुडिओमध्ये आम्ही शूट करत होतो ते. आणि त्यानंतर सकाळी मी आवरून वगैरे सेटवर पोहोचलो. मला माहिती होतं काय काय सीन असणार आहे आजचा, because मला डायलॉग काहीच नव्हता. मी रेडी झालो आणि त्यानंतर मी मेडिटेशन करत बसलो होतो. त्यानंतर सीन शूट झाला माऊलींच्या समाधीचा, जेव्हा माऊली समाधीस्थ होतात तो सीन. तो सीन संपल्यानंतर मी दादाला विचारायला लागलो की तुला मिळालं ना ओके सगळं? दादाही रडत होता आणि अख्खा सेट रडत होता. आणि मला तेव्हा रिअलाईज नाही झालं काय की काय झालं, म्हणजे नेमकं का रडतायत. एक अर्थातच मला हे वाटलं की फील झालं असेल सगळ्यांना. त्यानंतर मी मेकअप वगैरे सगळा काढला, मी चेंज केलं. माझं डोकं प्रचंड दुखत होतं आणि मला थोडासा तापही होता. त्यानंतर मी जो झोपलो तो मी जवळपास 6 ते 7 तासांनी झोपलो. आणि डीप डीप स्लीप म्हणतात ना, त्या लेवलची डीप स्लीप मला त्या कंडिशनवरती मी झोपलो. आणि मला असं वाटलंच नाही की मी 6-7 तास झोपलो. That was like मी 5 मिनिटं झोपलो. आणि खूप डीप स्लीप लागलेली. आणि जेव्हा मी जागा झालो तर डोकं तसंच चढलेलं होतं माझं. 4-5 दिवसानंतर सेटवरती गप्पा गप्पांमध्ये असं सांगितलं की त्या दिवशी, आता हे शूटसुद्धा झालेलं आहे बाय the way,
हां.
मी बसलो होतो तर माझ्यासमोर एसीचा ब्लोअर होता.
हां.
तर एसीचं वारं मला लागत होतं. मागे 2 समया होत्या, दगडी समया, त्याच्यावरच्या ज्योती होत्या त्या फडफडत होत्या. समाधीच्या आसनावरती एक ठाणवई होती. ठाणवईची ज्योत जी होती ती एकदम स्थिर होती, जबकी एसीचा ब्लोअर त्या ज्योतीवर होता. तर अशा गोष्टी मला नंतर नंतर कळत गेल्या. आणि म्हणजे मला असं वाटतं की मला ताप होता, मला डोकं दुखत होतं. एखाद्या खूप मोठ्या एनर्जी सोर्सची जेव्हा आपण आळवणी करतो, हॅलो, आपली कदाचित तेवढी कपॅसिटी नसते की आपण तेवढं घेऊ शकतो. तर त्याचे कदाचित इफेक्ट्स असतील ते, म्हणून कदाचित हे झालं असेल. पण I am glad माऊलींनी आशीर्वाद दिला मला की मला तेवढ्या लायक त्यांनी माऊलींनी समजलं की ओके, ह्या पोरापर्यंत आपण आपली एनर्जी देऊ शकतो. तर ह्या गोष्टीचं फार मला छान वाटतं. मी
माझ्याही डोळ्यासमोर ते चित्र उभं राहिलं की सेटवरती काय नक्की झालं असेल. तो खूप छान असे असे अनुभव येण्याने असे भूमिका आलेला आहे. कलाकार आणि खूप भारी अनुभव आला.
खूप भारी.
100%.
तुम्हाला काय अनुभव?
आणखीन एक अनुभव मी सुरतचा सांगतो. आम्ही एक गाणं शूट करत होतो, रूप पाहता लोचना. ते पहिल्या 1-2 दिवसामध्येच ते शूट झालं होतं. त्यावेळी पाण्यामध्ये काही मुली खेळत होत्या, म्हणजे त्या नदीचा घाट एक तयार केला होता, तर तिथे मुली खेळत होत्या. आणि 2 दिवसानंतर असं लक्षात आलं की त्या पाण्यात मगर आहे. आणि त्याच्यानंतर अगदीच 1-2 दिवसामध्ये सुरतचा तिथे जलसमाधीचा सीन शूट होणार होता. तर फॉर्च्युनेटली त्या म्हणजे ज्या दिवशी आम्ही शूट करत होतो त्या दिवशी मगरीचा काही उपद्रव झाला नाही. वेळीच ही गोष्ट कळली की तिथे मगर आहे, त्यामुळे सुरतचा सीन तिथे शूट झाला नाही.
वेगळीकडे म्हणजे खरी समाधी होताना वाचलो असं म्हणावं.
हा, अगदीच अगदी. पण म्हणजे मला असं वाटतं की माऊलींनी काळजी घेतली सगळ्या युनिटची आणि आमची सगळ्यांची.
आता तेच म्हणत होतो मी, अख्खा सगळं सेटवरचं वातावरण पण असं भक्तिमय होतं. कधीच असं झालं नाही की आपण असा नॉर्मल बाकी सिनेमाच्या वेळेला आपण कसं त्या त्या जॉनरनुसार, त्या त्याच्यानुसार वेगळे अडॅप्ट करतो. तिकडे आम्ही सगळे शांत असतो. म्हणजे प्रसंगांच्या आधीसुद्धा ओके आता असं असं आहे, त्या क्षणी नवीन काय सुचतंय. आणि दादा त्याबद्दल खूप हे ना खूप भारी आहे की तो ते तिकडे काय ती करायला लावतो, अडॅप्ट करायला लावतो. तू त्याचा हे करत नाही, तू कर, म्हणजे मला असं वाटतं की तू काय करशील तसं, असं करत करत त्यामुळे खूप काय म्हणायचं आनंदाने आणि खूप मजा घेत त्या त्या प्रसंगाचं रसग्रहण करत करत आम्ही तो उभा करायचा प्रयत्न केला. त्यामुळे आणि जाणवतही होतं की बाबा याला वाईट वाटणं म्हणजे, किंवा मला अजूनही तो प्रसंग आठवतो जेव्हा ज्ञानेश्वर माऊली म्हणतात आता आता ती वेळ आली आणि समाधीचा निर्णय ते घेतात आणि आम्ही चौघं भावंड एकत्र बसलो असतो. त्यावेळेला भाऊ म्हणून एक जे अंगावर येणं असतं ते आपोआप झालं होतं. हो.
स्कूलवर असणारे
हम्म?
सिनेमा
ते
जाताना प्रेक्षकांना काय
जाताना मी सगळ्यांना हेच सांगेन की हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊनच अनुभवा, कारण आपण चित्रपट पाहतो, हा चित्रपट अनुभवायचा आहे.
अनुभव
त्यामुळे तो घरी अनुभवू नका आणि तुमच्या मुलांना, मित्रमैत्रिणींना, कुटुंबाला, आप्तेष्टांना सगळ्यांना घेऊन हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन अनुभवा.
100%. आणि महाराष्ट्राच्या मातीतला सर्वात महत्त्वाचा विषय हा येतोय, तर तो आपल्या सगळ्यांनी जाऊन बघणं खूप महत्त्वाचं. आणि
हा रादर हा विषय पुढच्या पिढीपर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे.
पोचणं आपल्या
त्यामुळे पुढच्या पिढीला जे ऑलिम्पिकमध्ये असतं की बॅटन पासिंग जे असतं, तर हे बॅटन पासिंग आपण करूयात की आपली संस्कृती, आपली परंपरा पुढच्या पिढीपर्यंत अभिमानाने पोहोचूया.
हम्म? हो गया ना.
राम.
रामकृष्ण.